महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीचा राजा माणूस गेला. पंढरीशेठ फडकेंना निरोप देण्यासाठी लोटला जनसागर. महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं आज निधन झालं. त्यांच्या जाण्यानं सर्वत्र शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीचा राजा माणूस गेल्यानं पंढरीशेठ फडकेंना अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर लोटलेला होता. पंढरीनाथ फडके यांना मधुमेह होता. यावर बऱ्याच वर्षांपासून त्यांच्यावरती उपचार सुरू होते. अशातच कल्याणमध्ये राहुल पाटील यांच्यावर गोळीबार प्रकरणात त्यांना अटक झाली होती. त्यामुळे त्यांची रवानगी तुरुंगात करण्यात आली होती. तुरुंगात गेल्यामुळे पंढरीनाथ फडके यांची प्रकृती खालावली. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर घरीच त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र तरीही ते आपल्या ऑडी कारनं बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग होत होते. काही दिवसांपासून त्यांची प्रकृती जास्त ढासळत चालली होती. त्यांना चालणंही कठीण झालं होतं. आज सकाळी राहत्या घरी त्यांना हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला. त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. बैलगाडा शर्यतीसाठी पंढरीनाथ यांचं मोठं योगदान होतं. यासाठी त्यांनी कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी पुढाकार घेतला होता.